तत्पूर्वी मग आता पुष्करजी तांबोळी आणि भारतीय जनता पक्षाचे मंडल पदाधिकारी आहेत, त्यांना विनंती करतो आपणही स्टेजवरती यावं आणि साहेबांचा सन्मान करा. तत्पूर्वी माजी खासदार सन्माननीय रामदासजी तडस साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील. कुस्तीगीर संघाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत.
अहिल्यानगराच्या ऐतिहासिक शहरामध्ये 67वी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या माती भूमिपूजनाच्या या कार्यक्रमाकरता उपस्थित या देशाचे केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, ज्यांच्या कुटुंबात कुस्तीची परंपरा आहे, त्या भागातील लोकप्रिय आमदार संग्रामदादा जगताप, या ठिकाणी उपस्थित माजी मंत्री आमदार शिवाजीराव कर्डिलेजी, अरुण काका जगताप, ज्यांनी या कुस्तीला राजाश्रय दिला, या महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ जो स्थापन केला ते या कुस्तीगीर संघाचे कर्णधार संदीपप्पा भोंडवे, हिंदकेसरी योगेश दोडकेजी, या ठिकाणी उपस्थित सर्व महाराष्ट्र केसरी, उपमहाराष्ट्र केसरी, सर्व पैलवान बंधू आणि भगिनींनो, बंधूंनो, ह्या महाराष्ट्राचा एक इतिहास आहे का जेव्हा जेव्हा उत्तरेकडून या महाराष्ट्रावर चाल झाली त्या त्यावेळेस महाराष्ट्राच्या मातीनं त्याला रोखण्याचं काम केलं. औरंगजेबानं ज्यावेळेस या महाराष्ट्रावर चाल केली त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांना त्याला रोखण्याचं काम केलं. कुस्तीच्या क्षेत्रात आपण पाहतो की सादिक पंजाबीनं ज्यावेळेस या महाराष्ट्रावर चाल केली, सर्व पैलवानाला चीत मारलं, त्यावेळेस मारुती मानेनं त्याला चीत मारून या महाराष्ट्राची शान राखली. या 15-20 वर्षाच्या कालखंडात आपण पाहतो ज्यावेळेस महाबली सतपालने या महाराष्ट्रावर चाल केली त्यावेळेस हरिश्चंद्र बिराजदारनं त्याला चीत मारून या महाराष्ट्राची शान राखली. खरं तर या महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेला कैलासवासी मामासाहेब मोहोळ यांनी राजाश्रय दिला आणि त्यानंतर आता मी पाहतो की त्यांच्याच कुटुंबातले मुरली अण्णा यांनी राजाश्रय देण्याचं काम या कुस्तीगिराला केलं आहे.
साहेब, आम्ही या 2024 मध्ये 15 वर्षाच्या, 17 वर्षाच्या आणि 20 आणि 23 वर्षाच्या खालील महाराष्ट्राचे 150 कुस्तीगीर पाठवले होते. त्यामध्ये 78 कुस्तीगीराला पदके प्राप्त झाले. म्हणजे पहिल्यांदा महाराष्ट्रात ही परिस्थिती निर्माण झाली. त्याच प्रमाणात अनेक इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय पातळीवर 14 पदके आपण कुस्तीगिराला मिळवून दिलं. एक काळ असा होता की ज्यावेळेस मी 17 वर्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदच्या त्यावेळेस मी महाराष्ट्र राष्ट्र कुस्ती परिषद खेळलो, परंतु कधी आमचं रिझर्वेशन व्हायचं नाही, कधी आम्हाला मानधन मिळायचं नाही, कधी आम्हाला कोणी विचारायचं नाही. ही परिस्थिती आम्ही त्यावेळेस पाहिली. पण महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं ज्यावेळेस आम्ही सूत्र हाती घेतले त्यावेळेस आतापर्यंत जेवढे कुस्तीगीर या ठिकाणी गेले सर्वांचं रिझर्वेशन आम्ही कन्फर्म केलं. वेळ प्रसंग आम्ही विमानानं त्याला पाठवलं, पण त्यांना मानाचं स्थान देण्याचं काम महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या माध्यमातून झालं. अण्णा, आपण ज्यावेळेस पुण्याला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं अधिवेशन घेतलं महाराष्ट्र केसरीचं, आणि न भूतो न भविष्य म्हणजे कोणी पुढं घेईल किंवा नाही घेईल आम्हाला शंका होती, पण या ठिकाणी संग्राम जगतापनी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा या ठिकाणी घेतली. कारण मला आठवते, मी ज्यावेळेस वर्धेला आणि देवीला 2 वेळा महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा घेतली त्यावेळेस फक्त 10 लाख रुपये खर्च यायचे, पण आता करोडाच्या याच्यात ह्या स्पर्धा व्हायला लागल्या. आता तर विदर्भात कोणी घेईल किंवा नाही घेईल हेच, परंतु आज तुमचा सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे, ह्या बसलेल्या कुस्तीगिराचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं आहे. आणि ज्यावेळेस आमची एकच इच्छा आहे की या महाराष्ट्राचा कुस्तीगीर ऑलिम्पिक राष्ट्रीय स्पर्धेत, राष्ट्रकुल स्पर्धेत, आशियाडमध्ये सुवर्णपदक मारायला पाहिजे, हीच आमची इच्छा आहे. या ठिकाणी कर्डिले साहेबांनी सांगितलं का मुरली अण्णाच्या चेहऱ्यावर कधी निराशा पाहिली नाही. ते पट्टे, ते अशा माणसाचे पट्टे आहे की त्यांच्या ह्याच्यावर कधीच आपण निराशा पाहिली नाही. देवेंद्रजी फडणवीस यांचे पट्टे आहे आणि म्हणूनच ते सातत्याने आम्हाला मदत करत असतात. मी तर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीसांचं मनापासून आभार मानतो की ज्यांनी महाराष्ट्राच्या या हिंद केसरी असो, महाराष्ट्र केसरी असो, जागतिक स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेतला, ज्यांनी सुवर्णपदक मारले, त्याला मानधन वाढविण्याचं काम या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलं आणि तेच पुण्याच्या अधिवेशनामध्ये आपल्याला पाहायला मिळालं.
आज आपल्याला छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळेस या कुस्तीगिराला राजाश्रय दिला होता, पण त्यानंतर मात्र आज आपण पाहतो की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या महाराष्ट्राच्या कुस्तीगिराला राजाश्रय देण्याचं काम या ठिकाणी केलं. म्हणजे त्यावेळेस पंजाब हरियाणाचं क्रीडा धोरण आणि महाराष्ट्राचं क्रीडा धोरण या जमीन आसमानचा फरक होता. परंतु ते 2014 मध्ये ज्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस झाले, त्यांनी विजय चौधरी सारखा महाराष्ट्र केसरी पहिल्यांदा DYSP बनविण्याचं काम केलं. अनेक महाराष्ट्र केसरी असो, जागतिक स्पर्धा खेळणारे पैलवान असो, त्यांना DYSP बनवण्याचं काम या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस केलं. खरा राजाश्रय आज आम्हाला कुस्तीगिराला मिळाला आहे. अण्णा, आपल्यापासून आमच्या अपेक्षा आहे का या महाराष्ट्रात तालुका स्तरावर मॅटची व्यवस्था झाली पाहिजे. कारण आपण पाहतो मॅटच्या कुस्त्या जास्त ऑलिम्पिकमध्ये मॅटच्या कुस्त्या असो, आशियामध्ये असो, याच्यासाठी आपण प्रयत्न करावं आणि त्या ज्या ठिकाणी क्रीडा संकुलनाच्या माध्यमातून कोच निर्मित करून द्यावी. मी देवीला सुद्धा एक फार मोठं स्टेडियम बांधलं, 10,000 लोक बसन एवढं स्टेडियम बांधलं, इंडोर स्टेडियम बांधलं. एक छोटीशी नगरपालिका आहे, वैशिष्ट्यपूर्णमध्ये देवेंद्रजींनी निधी दिला आणि आता त्याचं उद्घाटन सुद्धा मोहोळ साहेबाच्या हातानं 25 तारखेला आहे. 24 आणि 25ला महाराष्ट्र केसरी महिलाच्या कुस्त्या देवीला आहे, माझ्या छोट्या गावाला आहे. ज्या छोट्या गावानं आतापर्यंत हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, महिलाच्या कुस्त्या, विदर्भ केसरी या अनेक कुस्त्या स्पर्धा त्या ठिकाणी घेतल्या. असं ऐतिहासिक गाव आमच्या विदर्भातलं देवळी आहे, ज्या देवळी गावाचा मी जवळजवळ 15 वर्ष नगराध्यक्ष राहिलो. आज बी आमच्यापाशी नगर परिषद आहे आणि त्या नगर परिषदनं अनेक चांगले कामं त्या ठिकाणी केले, अनेक पैलवान आता घडून राहिले. मी सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार मानतो. योगेश आणि त्यांच्या सर्व सहकार्याचं मनापासून आभार मानतो की त्यांनी नवीन संघटना केल्यानंतर खरा कुस्तीगिराला राजाश्रय देण्याचं काम या ठिकाणी केलं आणि त्या राजाश्रयाचं काम खरं आम्हाला मोहोळ साहेबांनी करून दिलं. त्याबद्दल सर्वच या ठिकाणी मनापासून आभार मानतो. ह्या कुस्त्या ऐतिहासिक कुस्त्या होईल, या कुस्त्याकडे सर्वांचं नजर लागली आहे. ह्या ऐतिहासिक कुस्त्या होईल याची सुद्धा आपण कल्पना घ्यावी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून प्रेक्षकाबरोबर कुस्तीगीर सुद्धा यामध्ये भाग घेईल ही अपेक्षा मी या ठिकाणी करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद.
धन्यवाद रामदासजी तडस साहेब. यानंतर अहिल्यानगरमध्ये रंगणाऱ्या जिगरबाज वाघांचा थरार अर्थात महाराष्ट्र केसरी.